नमस्कार मित्रांनो, घेऊन आलो आहे माहिती तुमच्या फायद्याची. मित्रांनो, मागच्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी, लाडक्या बहिणींसाठी, ताईंसाठी बऱ्याचशा योजना आणल्या आणि त्या योजनांचे पैसेसुद्धा त्यांनी महिलांच्या खात्यांमध्ये जमा केले, ट्रान्सफर केले. आता यातच अशा काही काही योजना आहेत त्याचे जवळपास ५,५०० रुपये महिलांच्या खात्यांमध्ये जमा करण्यात आलेले आहेत. या आठवड्यामध्ये आणि मागच्या आठवड्यापासून जवळपास ५,५०० रुपये हे महिलांच्या खात्यांमध्ये जमा करण्यात आलेले आहेत. आता हे ५,५०० रुपये नेमकी कोणत्या योजनाचे आहेत आणि ते कुणाला मिळाले, कोण यासाठी पात्र ठरलं आहे आणि इथून पुढे ते कोणाला मिळणार आहेत, हे सगळं आपण आता बघू. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन चालू करा, म्हणजे अशी नवीन माहिती तुम्हाला भेटत राहते. मित्रांनो, हे ५,५०० रुपये आहेत, यातले जे पहिले ३,००० रुपये, याच्यातले जे ५,५०० पैकी ३,००० रुपये हे लाडक्या बहीण योजनेचे जे दिवाळी बोनस सरकारने सुरू केलेला आहे, दिवाळी बोनस या आठवड्यापासून सुरू झालेला आहे. तो तसा पाहिला तर तो मागच्या आठवड्यापासूनच, म्हणजे मागच्या जवळपास शनिवारपासूनच काही महिलांच्या खात्यांमध्ये याचे जे ३,००० रुपये आहेत लाडक्या बहीण योजनेचे ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि जे ३,००० रुपये आहेत लाडक्या बहीण योजनेचे ते आहेत ऑक्टोबर महिन्याचे १,५०० रुपये आणि नोव्हेंबर महिन्याचे १,५०० रुपये, आणि ते दिवाळीची भेट म्हणून ॲडव्हान्समध्येच तुमच्या ह्याच्यामध्ये ते जमा करण्यात आलेले आहेत, महिलांच्या खात्यांमध्ये ते जमा करण्यात आलेले आहेत. तुमच्या खात्यांमध्ये दिवाळीचे ३,००० रुपये जमा झाले का ते कमेंटमध्ये सांगायचं आहे तुम्हाला. जर जमा झाले असेल तर ते कोणत्या तारखेला जमा झाले ते पण सांगा, आणि अजून जमा झाले नसेल तर काळजी करू नका, ते तुमच्या खात्यांमध्ये जमा होणार आहेत. कारण तसंही आता आचारसंहिताही लवकरच लागणार आहे आणि दिवाळी पण आलेली आहे, त्याच्यामुळे ते त्यांना जमा करणंच आहे, त्याच्यामुळे ते तुमच्या खात्यांमध्ये नक्की जमा होतील. ते दिवाळीचे जे बोनस ते भेट आहे तुमचे ३,००० रुपये ते लाडक्या बहिणीची तुमच्या जमा जातील. ५,५०० पैकी झाले ३,००० रुपये लाडक्या बहीण योजनेचे. आता जे उरलेले २,५०० आहेत ते कशाचे आहेत? तर हे जे २,५०० रुपये आहेत ते आहेत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे. आता या योजनेमध्ये जे 3 सिलेंडर वर्षाला मोफत मिळणार होते, फ्री मिळणार होते, त्या सिलेंडरचे 3 सिलेंडरचे अनुदान आहेत. म्हणजे प्रत्येक सिलेंडरची किंमत जर तुम्ही 825 वगैरे पकडली, जवळपास 825 850, ते शहरामध्ये थोडीशी वेगवेगळ्या शहरामध्ये थोडंफार मागं पुढे होऊ शकतं, तर त्याचे जर मिळून पकडले तर ते 3 सिलेंडरचे जर पकडले तर त्याचे २,५०० रुपये हे काही महिलांच्या खात्यांमध्ये आता जमा, त्याचं जे अनुदान आहे २,५०० रुपये ते काही महिलांच्या खात्यांमध्ये आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता ते तुमच्या सिलेंडरवर, म्हणजे तुम्हाला आतापर्यंत 3 सिलेंडरचे जमा झाले असतील, 2चे झाले असतील, एकाचे झाले असतील, पण असे जवळपास म्हणजे जर जास्त 3चे झाले असतील तर २,५०० रुपये असे तुमचे सिलेंडर याच्या जमा झालेले आहेत हे 3 सिलेंडरचे. आता अन्नपूर्णा योजनेचे सिलेंडरचे जे अनुदान आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की ते तुम्हाला सांगायचं आहे. कमेंटमध्ये सांगा की तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही झाले, आणि जर झाले असतील तर किती झाले, कोणत्या तारखेला झाले ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर अशा पद्धतीने लाडक्या बहीण योजनेचे ३,००० रुपये आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे २,५०० रुपये असे ५,५०० रुपये हे महिलांच्या खात्यांमध्ये जवळपास जमा करण्यात आलेले आहेत. आणि हळूहळू आता हे सुरूच राहणार आहे, म्हणजे हे दिवाळीच्या आधी सगळ्याच महिलांना जे जे यासाठी पात्र ठरलेले आहेत ते सगळ्यांच्या याच्यामध्ये जमा होणार आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.